तर नमस्कार भावांनो, आपण सध्या आलेलो आहे किल्ले रायगड पाहण्यासाठी. तर किल्ले रायगडवरती आल्यानंतर आपण चाललो आहे नाणे मार्गाने. तर ही सर्वात जुनी पायवाट आहे किल्ले रायगडवरती जाण्यासाठी. कधी पण जाताना तुम्ही किल्ल्यावरती पायवाटेने जावा, रुपयाचा वापर करू नका. कारण की किल्ला काय आहे, आपल्या पूर्वजांनी काय केलं आहे याचा खरा अर्थ आपण ज्यावेळेस पायी चालत जातो ना त्यावेळेसच कळतं. कारण की मोठमोठे दगड, हा विचार करण्याची गोष्ट आहे की एवढ्या उंचावरती कसे नेले असतील आणि मावळे कसे चढत असतील, यासाठी आपण पायवाटेने जायचं. तर आपण आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला मेन दरवाजा लागतो. तर तिथून तुम्ही खूप मोठा धबधबा बघू शकता. म्हणजे आम्ही किल्ला बघायला गेलो होतो त्यावेळेस पावसाळा होता. मेन दरवाजाजवळच चुन्याचा घाणा होता. येथे बैलांना, त्यानंतर मारुतीरायाचं आपल्याला दर्शन होतं आहे मेन दरवाजामध्ये. तुम्ही बघू शकता की ही जो दरवाजा आहे तो ढासळत चाललेला आहे थोडासा. तर आम्ही पायीच चाललो होतो, कारण की किल्ला काय आहे ही परिपूर्ण माहिती आपल्याला तेव्हाच समजते. आम्ही गेलो होतो पावसाळ्यात, त्यामुळे खूप पाऊस होता. रायगड हा पूर्णपणे स्वर्ग बनला होता, म्हणजे साक्षात स्वर्गातच. उन्हाळ्यात पण स्वर्गासारखाच असतो, पण पावसाळ्यामध्ये खूप छान झाला होता तो. खूप ठिकाणी धबधबे वाहत होते, छानसं वातावरण तिथं निर्माण झालं होतं. प्रत्येक ठिकाणी धबधबा होता, मनाला भावणारं वातावरण झालं होतं रायगड किल्ल्यावरती. तर आम्ही आलो होतो मेन दरवाजापाशी, जिथून किल्ल्याचा मेन म्हणजे आत एंट्री होते किल्ल्याची, मुख्य दरवाजा. तर मुख्य दरवाजाच्या साईडून खूप मोठा धबधबा वाहत होता. खूप भारी, खूप भारी क्षण होता तो. खूप छान वाटलं बघून आम्हाला. तर आम्ही यातून आत गेलो मेन दरवाजातून, आणि हा एकदा बंद झाल्यानंतर परत कोणाला आत येता येत नाही. तर तुम्ही बघू शकता की हे हत्ती तलाव आहे. ज्यावेळेस तुम्ही मेन दरवाजातून थोडं वरती येता त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं मेन ह्या हत्ती तलावातील पाणी कधीही कमी होत नाही. त्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला शिरकाई मातेचं मंदिर बघायला भेटतं. हे मंदिर पुन्हा बांधलेलं आहे, मूर्ती आधीचीच आहे. त्यानंतर आपण छत्रपती शिवरायांच्या, तर तुम्ही बघू शकता की येथे सचिवालय आहे. म्हणजे आधी सचिवालय येथे भरायचं, पूर्णपणे ते आता नष्ट झालेलं आहे, फक्त त्याचे अवशेष राहिलेले आहेत. आणि ते छत्रपती शिवरायांचे आणि हिरोजी नाईक यांचे गुप्त बैठक व्हायचे हे ठिकाण आहे. हे खाली आहे बरं का, तुम्हाला मी दावतो पुढे. तर ह्याला विजयस्तंभ म्हणतात. हे माडीवर माडी 7 होत्या.
तुम्ही बघू शकता की पूर्णपणे पाऊस येत होता. पावसामध्ये आम्ही किल्ला पाहण्यासाठी गेलो होतो आणि आता आम्ही जात आहे राणी महालाकडे. छत्रपती शिवरायांना 8 बायका होत्या, तर त्यांच्यासाठी 8 राणी महाल होते, राण्यांचा महाल. तर बघू शकता की प्रत्येक राणीसाठी सेम असा राणी महाल होता. तर पूर्णपणे आम्ही पावसात भिजलोच होतो भावांनो. राणी महालाची रचना ही चढत्या क्रमाने होते आणि आपण चाललेलो आता उतरत्या क्रमाने, म्हणजे एक महाल झाल्यानंतर थोड्या उंचावर एक, थोड्या उंचावर एक. तर प्रत्येक राणी महालाचे तिथे बाथरूम होतं त्यावेळेस, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे खूप जुन्या पद्धतीचं आहे त्यावेळेचं. तर हे होतं मंत्रिमंडळासाठी घरं होते. समोरील जे दिसतंय ते सेम प्रत्येक मंत्र्यासाठी सेम घर होतं, म्हणजे मंत्रिमंडळात अष्टप्रधान मंडळ जे होतं त्यांच्यासाठी. तर हे आपल्याला समोर आहे धान्य कोठार. धान्य कोठार खूप मोठं आहे. असं म्हटलं जाईल की जे कमीत कमी गडावरील 3 वर्षापर्यंत लोकांना हे धान्य पुरेल असं लोक म्हणतात. तर हे खूप खोल आहे. आणि हा बालेकिल्ला म्हणजे आपण सध्या बघतोय तो बालेकिल्ल्यावरती आहे. हा विजयस्तंभ होता, म्हणजे ज्यावेळेस राजे एखादी मोहीम जिंकून यायचे त्यावेळेस याच्यावरती बत्ती पेटवली जायची, ती सर्वत्र ठिकाणी दिसायची. आणि तुम्हाला हा दिसणारा समोर हत्तीखाना आहे. ज्यावेळेस हत्ती लहान होते त्यावेळेस त्यांना वरती आणलं होतं आणि त्यांना येथे ठेवलं जायचं आणि येथे त्यांना मोठं केलं होतं, म्हणजे राज्याभिषेकास वेळी त्यांचा उपयोग केला होता. तर ही आहे बाजारपेठ. पूर्णपणे धुक्यामध्ये ते गायब झाले होते, त्यामुळे ते दिसत नाही. समोर दिसणारं मंदिर हे जगदीश्वराचं आहे. तुम्ही विचार कराल की हे मंदिर असं कसं दिसते की बाबा ह्याच्यावरती मिनार कसं आहे. तर छत्रपती शिवरायांनी मंदिराला मिनार इस्लामिक पद्धतीने बांधलं होतं, कारण की मुघल आक्रमण झाल्यानंतर मंदिराची नासधूस होणे. तर त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या समाधीजवळ आम्ही आलो होतो. तर पूर्ण किल्ल्यावरती धुकंच पसरलं होतं मित्रांनो. हिरोजी इंदुलकर यांनी ज्यावेळेस किल्ला पूर्णपणे बांधला होता त्यावेळेस छत्रपती शिवराय म्हणले होते तुम्हाला काय पाहिजे इनाम. त्यावेळेस हिरोजी इंदुलकर म्हणले होते की किल्ल्यावरती माझ्या फक्त नावाची प्लेट लावा, ते लावली होती. तर हा आहे टकमक टोक. किल्ल्यावरती सगळ्यात भयंकर डेंजर पॉईंट हा. ज्यावेळेस कोणी अपराध करेल त्यावेळेस त्याला इथून खाली ढकललं जायचं आणि इथून कधीच कोणी वाचलं नव्हतं. खूप उंचावरती हे ठिकाण आहे. त्याच्यावरचे रौद्ररूप बघू शकता की ढग पळत आहेत. खूप डेंजर आणि खतरनाक हा ठिकाण आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे किल्ल्यावरतील महादेवाचं मंदिर बघण्यासाठी. दुसरं किल्ल्यावरती 2 मंदिर आहेत. ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस एक बघता, पण हे पण मंदिर अवश्य बघा.
हे दुसरं मंदिर आहे किल्ल्यावरती. या मंदिराचं नाव म्हणजे वाडेश्वर महादेव मंदिर हे म्हणून ह्या मंदिराचं नाव आहे. तर आम्ही खाली आल्यानंतर किल्ल्याचं अप्रतिम रूप आम्ही बघत होतो. धुकं कमी झालं होतं. खूप छान, एकदम भारी स्वर्ग.